Nutan's fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. लग्न समारंभ, कार्यक्रमात, मोठ्या फंक्शन्समध्ये नेसण्यासाठी काठापदराच्या साड्या नेसण्यासाठी महिला अधिक पसंती देतात आणि हल्ली तर काठापदराच्या साड्यांमध्ये अनेक वेगवेगळे फॅन्सी पॅटर्न पाहायला मिळतात. तर तुम्हालाही खास ऑकेजनला नेसण्यासाठी सध्या ट्रेंडमध्ये असलेली नवीन काठपदराची साडी घ्यायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या मोहिनी बनारसी साडीचं लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल प्युअर बनारसी जरी सिल्कच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडी ही बनारसी जरी वेविंगमध्ये आहे आणि या साडीचा काठ नेहमीच्या ट्रॅडिशनल डिझाईन्सपेक्षा थोडा युनिक आणि फॅन्सी आहे. फ्लोरल डिझाईनचे वर्क आपल्याला साडीच्या बॉर्डरवर आणि पदरावर पाहायला मिळते आणि संपूर्ण साडीवर जरीबुट्टी देखील आहे. आणि या साड्या सुपर सॉफ्ट मटेरियलमध्ये असून अंगाला अगदी चापून चोपून नेसता येतात. या साड्यांमध्ये कलरही नवनवीन आणि खूपच फॅन्सी पाहायला मिळतात. जर तुम्हाला काठापदराच्या साड्यांमध्ये नवीन आणि ट्रेंडी कलर्स ट्राय करायचे असतील तर या साड्यांमध्ये तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन्स पाहायला मिळतील. प्रत्येक कलर हा खूपच युनिक आणि ट्रेंडी आहे. काठापदराच्या साड्यांमध्ये असे डिझायनर पॅटर्न निवडले तर काठपदर साडीमध्येही तुम्हाला मॉडर्न आणि क्लासी लुक मिळू शकतो. या साडीसोबत साडीला रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीसोबत तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देखील मिक्स मॅच करून वापरू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.